रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. रोटरी क्लबच्या वतीने रोटरी क्रिकेट विंटर कप दोन हजार पंचवीस येथील किंग स्पोर्ट्स क्लबच्या मैदानात आयोजित करण्यात आले होते. रायगड आणि Pune जिल्ह्यातील सुमारे अठ्ठ्याहत्तर रोटेरियन खेळाडू सहभागी झाले होते. क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा एकतीस एकतीस प्रांतपाल शीतल शहा यांच्या उपस्थितीमध्ये झाले. रायगड, पेण, पनवेल, पिंपरी चिंचवड, Pune मधील सहा टीमचे चाळीस वर्षांपुढील रोटेरियन अठ्ठ्याहत्तर खेळाडू स्पर्धेत सहभागी झाले आहेत. या क्रिकेट स्पर्धेत मिळालेल्या देणगीतून माळवाडी डीपी रस्ता येथील महापालिका शाळेत कम्युनिटी हॉल आणि ई लर्निंगचे साहित्य देण्यात येणार आहे. रोटरी क्लबच्या वतीने सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येतात. Pune hadapsar क्लबच्या वतीने आयोजित क्रिकेट स्पर्धेस शुभेच्छा आहेत. आगामी काळात चांगले उपक्रम राबवण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचे प्रांतपाल शीतल शहा यांनी सांगितले. Rotary Club of Pune Hadapsar Rotary Sports Director Pramod Paliwal, Outdoor Sports Chairman Prashant Mama Tupe, Kishor Jambekar, Kumar Vidhate, Nilesh Deshmukh, Ganesh Phulare, Vidyanand Bondre, Pravin Narkar यांनी आयोजन केले होते.
Winter is on the cards and Rotary Winter Cup is just flagged off today, and it is a wonderful setting. What an atmosphere in the presence of such a lovely audience. We have a very good audience today. These uh, small kids from a school, and uh, this is going to be a wonderful event. And I extend my best wishes to all the organizers and all the players for this tournament. Thank you.
हा रोटरी विंटर कप दोन हजार चोवीस पंचवीस आयोजन हे रोटरी क्लब ऑफ hadapsar यांनी केलेलं आहे. रोटरीचा उद्देश हाच आहे की सर्वसामान्य नागरिकांना आणि सर्वसामान्य जनतेला, जो तळागाळातला जो व्यक्ती असतो, विद्यार्थी असतो, त्याला मदत केली जाते. यामध्ये रोटरीने आत्तापर्यंत hadapsar rotary क्लबने विविध उप- उपक्रम राबवलेले आहेत. ई लर्निंग किट असतील, मेडिकल किट असतील, कपडे असतील, बूट असतील, बॅगा असतील, आमचा क्लब अनाथ आश्रम असेल, जो सर्वसामान्य कॅटरॅक्टचं ऑपरेशन असेल, आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ चारशे ते पाचशे अ, मोतीबिंदूंचे ऑपरेशन केलेले आहेत आमच्या क्लबतर्फे. आम्ही विविध ठिकाणी, अ, प्रतापगड या ठिकाणी दुर्मिळ ज्या भागामध्ये जाऊ पण शकत नाही अशा शाळांना सुद्धा आम्ही अ, सायन्स लॅब असतील, परत टी व्हीचे किट असतील, कम्प्युटर असेल, हे आम्ही आमच्या रोटरी क्लब ऑफ Hadapsarच्या वतीने आम्ही करत असतो. रोटरी क्लब hadapsar हा म्हणजे आम्ही जरी हा इव्हेंट घेतला असेल तर आम्ही प्रत्येकजण प्लेअर ॲज अ प्लेअर म्हणून का स्वतःचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन देत असतो. आणि हे पैसे आम्ही आता हा जो इव्हेंट केलेला आहे, येथील महानगरपालिकेची शाळा, अ, माधव सोनबा तुपे हायस्कूल या ठिकाणी आम्ही एक हॉल आणि तिथले काही फर्निचर यासाठी आम्ही मदतीसाठी हा इव्हेंट केलेला आहे. ह्या इव्हेंटचा उद्देशच हा आहे की ह्याच्यामधनं ज्या काही शाळा असतील, जे काही अनाथ आश्रम असेल त्याला मदत पोचावी हाच उद्देश असतो. याच्यामध्ये आतापर्यंत three one Rotary three one three one डिस्ट्रिक्टमधील या डिस्ट्रिक्टमधील रायगड असेल, पेण असेल, Pune असेल, पिंपरी चिंचवड असेल, मंचर, खेड मंचर या सगळ्या जे क्लब आहेत आमचे जवळजवळ पाच हजार मेंबर आहेत. त्या क्लबच्या मेंबरनी पार्टिसिपेट करून आम्हाला हा कार्यक्रम घेण्यासाठी, हा उपक्रम करण्यासाठी आम्हाला खूप मदत केलेली आहे. या उपक्रमामध्ये आमचे जे स्पॉन्सरर असतील, आम्हाला जे मदत करतात त्यांचं मी मनापासून असं धन्यवाद मानतो, कारण हा जो पैसा असतो हा एंड यूजला उपयोगी होत असतो आणि हे पैसे सत्कर्मी लागतात, हेच आमचं काम आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, रोटरी क्लब हा सगळ्यांच्या मदतीसाठीच असतो आणि ह्या रोटरी क्लबचा जास्त प्रसार व्हावा आणि सर्वसामान्य माणसाला मदत व्हावी हाच उद्देश या विंटर कपच्या माध्यमातून आम्ही नियोजन केलेलं आहे.
I F C आरच्या माध्यमातून विंटर कप या इथे hadapsar क्लबने, रोटरी क्लबने आयोजित केलेला आहे. या क्लबमध्ये जे मेंबर्स आहेत यांनी जी मेहनत घेतलेली आहे नियोजनासाठी, हे नियोजन जर बघितलं तर अप्रतिम नियोजन आहे. म्हणजे इंटरनॅशनल लेवलला ज्या प्रकारचं नियोजन असतं अगदी तशाच धर्तीवरचं नियोजन या इथे या क्लबच्या सगळ्याच मेंबर्सनी केलेलं आहे. आलेल्या आम्हा सगळ्या क्रिकेट खेळाडूंचं ज्या प्रकारे या इथे स्वागत झालं, ज्या प्रकारे आम्हाला या इथे वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे अगदी चहा नाश्त्यापासून जी विचारणा केली जाते ते अतिशय भावलेलं आहे. आणि इथे असलेल्या प्रत्येक खेळाडूला, कारण हे सगळे जे खेळाडू आहेत ते अबो फोर्टी फिफ्टी प्लस असेच आहेत. या रोटरीच्या माध्यमातून एक आगळा वेगळा संदेश देखील दिला जातो की तुम्हाला जर फिट राहायचं असेल आणि हेल्दी लाईफ जर जगायची असेल तर तुम्हाला क्रिकेट खेळणं फार गरजेचं आहे, तुमचा फिटनेस असणं फार गरजेचं आहे. या सर्व टुर्नामेंटला मी आणि, अ, माझ्या आमच्या Panvel Rotary Club of Panvel Central तर्फे मनापासून शुभेच्छा देत शुभेच्छा देतो आणि सगळ्या खेळाडूंना ही जी टुर्नामेंट्स आहे या सगळ्या खेळाडूंच्या माध्यमातून अगदी, अ, कोणत्याही विघ्न नाही आता पार पडावं अशी गणेश चरणी प्रार्थना करतो.